नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. CET सेलवर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे. त्याच्यावर SML number पण आपल्याला दिसतो आहे आणि SMLमध्ये कॅटेगरी रँक पण आपल्याला दिसते आणि त्या कॅटेगरी रँकमधनं आपल्याला कोणतं कॉलेज मिळू शकतं किंवा आपल्याला ॲडमिशन मिळू शकतं हे कळू शकेल. बघा, ओपन कॅटेगरीमध्ये टोटल सीट आहेत 2976. त्यातल्या 1272 हे गव्हर्मेंट कॉलेजचे आहेत आणि 1704 या प्रायव्हेट कॉलेजचे आहेत आणि त्यासाठी टोटल कॅन्डिडेट आहेत 60,021. जर ओपन कॅटेगरीमध्ये आपला category wise SML number जर 1272च्या आत असेल तर आपल्याला गव्हर्मेंट कॉलेज मिळू शकतं आणि त्याच्या पुढे 2976पर्यंत असेल तर आपल्याला प्रायव्हेट MBBSचं कॉलेज मिळू शकेल. पुढे कॅटेगरी आहे OBC. OBCमध्ये टोटल सीट जे आहेत त्या आहेत 1227. त्यातल्या गव्हर्मेंट सीट आहेत त्या 935 आणि प्रायव्हेट सीट आहेत त्या 292 आणि याच्यामध्ये टोटल कॅन्डिडेट असतील 16,922. मग जर आपल्या OBC कॅटेगरीमध्ये आपला SML wise category number जर 935च्या जर आत असेल तर आपल्याला गव्हर्नमेंट MBBS college मिळू शकतं आणि त्याच्यावरती 935च्या वरती आणि 1227च्या आत जर असेल तर आपल्याला प्रायव्हेट MBBSचं कॉलेज मिळू शकेल. पुढची कॅटेगरी आहे SEBC. SEBCमध्ये टोटल सीट आहेत 753. त्यामध्ये गव्हर्मेंट सीट आहेत 492 आणि प्रायव्हेट सीट आहेत 261. तर या लिस्टमध्ये करणारा SEBC कॅटेगरीमध्ये टोटल कॅन्डिडेट दिलेले आहेत ते 5963 आणि या 5963पैकी जे 492च्या आत असतील त्यांना गव्हर्मेंट MBBSला ॲडमिशन मिळू शकतं आणि 492च्या वरती आणि 753च्या आत असतील तर त्याला प्रायव्हेट MBBSला ॲडमिशन मिळू शकेल. पुढची कॅटेगरी आहे EWS. EWS कॅटेगरीमध्ये टोटल सीट आहेत 492. त्या सर्वच्या सर्व सीट गव्हर्नमेंटच्या सीट आहेत. प्रायव्हेटमध्ये EWS Kota नाही, तो डायरेक्ट ओपन कॅटेगरीमध्ये येतो आणि कॅन्डिडेट असतील 4809 आणि या 4809मध्ये जे 492च्या आत असतील EWS कॅटेगरीमध्ये त्याला गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळू शकतं. म्हणजे सिम्पल आहे बघा, आपल्या कॅटेगरीनुसार SML नंबरवरनं आपल्याला ॲडमिशन कुठे मिळेल हे कळू शकतं. पुढे आहे SC category. SC कॅटेगरीमध्ये टोटल सीट किती आहेत तर 438. त्यातल्या गव्हर्नमेंट किती आहेत 639, प्रायव्हेट किती आहेत 199 आणि यासाठी टोटल कॅन्डिडेट आहेत ते करणार आहे 8255. म्हणजे 8255मधल्या 838 लोकांना ॲडमिशन मिळू शकेल. त्यातले SC कॅटेगरीमध्ये जर कॅटेगरी वाईज नंबर 639च्या जर आत असेल तर त्याला गव्हर्नमेंट MBBSला ॲडमिशन मिळू शकतं आणि ज्यांना 639च्या वरती आणि 438च्या आत असेल त्यांना प्रायव्हेट MBBSला ॲडमिशन मिळू शकेल. मग आपल्याला चेक करता आला पाहिजे की आपली SML category किती आहे आपल्याला कळलं पाहिजे.
आपल्याला कॅटेगरीनुसार आपला नंबर कितवा आहे आपल्याला कळलं पाहिजे आणि त्याच्यावरून आपल्याला कुठे ॲडमिशन मिळू शकेल हे कळू शकेल. पुढची कॅटेगरी आहे ST. ST कॅटेगरीमध्ये टोटल सीट आहेत 451, त्यातल्या गव्हर्नमेंट आहेत 334, प्रायव्हेट आहेत 107. यासाठी कॅन्डिडेट आहेत 2718. मग 2718मधल्या 451 लोकांना ॲडमिशन मिळू शकेल जे ST कॅटेगरीमध्ये आहेत. स्टेट मेरिट लिस्टमध्ये कॅटेगरी वाईज 451 नंबरपर्यंत ST कॅटेगरीमध्ये ॲडमिशन मिळू शकतं. त्यात जर नंबर STमध्ये जर नंबर जर 344च्या आत असेल तर मला GOVERNMENT MBBSला ॲडमिशन मिळू शकेल आणि 344च्या वरती आणि 451च्या आत असेल तर मला प्रायव्हेट MBBSला ॲडमिशन मिळू शकतं. पुढची कॅटेगरी आहे VJ category. Total seats आहेत 194, गव्हर्नमेंट सीट आहेत 148, प्रायव्हेट आहेत 46. टोटल याच्यामध्ये कॅन्डिडेट्स आहेत 2040. मग 2040मधल्या 194 लोकांना ॲडमिशन मिळू शकतं ज्याचा कॅटेगरीनुसार नंबर 148 VJमध्ये आहे किंवा VJ 148च्या आत आहे VJमध्ये, तर त्याला MBBSला, GOVERNMENT MBBSला ॲडमिशन मिळू शकतं आणि 148च्या वरती आणि 194पर्यंत असेल तर त्याला प्रायव्हेट MBBSला ॲडमिशन मिळू शकेल. पुढची कॅटेगरी आहे NT1. NT1मध्ये टोटल सीट्स आहेत 161, त्यातल्या गव्हर्नमेंट सीट आहेत 123 आणि प्रायव्हेट सीट आहे 38 आणि टोटल कॅन्डिडेट याच्यामध्ये आहेत 1421. मग 1421पैकी 161 कॅन्डिडेटना ॲडमिशन मिळू शकतं. त्यातल्या NT1मध्ये जो कॅटेगरी वाईज ज्याचा नंबर 123च्या आत आहे त्याला GOVERNMENT MBBSला ॲडमिशन मिळेल आणि 123च्या वरती आणि 161पर्यंत असेल त्याला प्रायव्हेट MBBSला ॲडमिशन मिळू शकेल. पुढची कॅटेगरी आहे NT2. याच्या सीट्स आहेत 226, गव्हर्नमेंट सीट आहेत 172, प्रायव्हेट सीट आहे 54, कॅन्डिडेट आहेत 3140. म्हणजे 3140मधल्या पहिल्या 226 लोकांना म्हणजे NT2 कॅन्डिडेटला ॲडमिशन मिळू शकतं. आणि NT2मध्ये जर माझी जर कॅटेगरी वाईज रँक 172च्या आत असेल तर मला GOVERNMENT MBBSला ॲडमिशन मिळू शकेल आणि 172च्या वरती आणि 226च्या आत असेल तर मला प्रायव्हेट MBBSला NT2 कॅटेगरीमधनं ॲडमिशन मिळू शकेल. पुढे आहे कॅटेगरी NT3. Total seat आहेत 129, त्यातल्या गव्हर्नमेंट सीट आहेत 98, प्रायव्हेट सीट आहेत 31 आणि कॅन्डिडेट आहेत 1964. या 1964 कॅन्डिडेटमध्ये 129 जे कॅन्डिडेट आहेत पहिले NT3 कॅटेगरीमधले त्यांना MBBSला ॲडमिशन मिळू शकतं आणि त्यामधले पहिले जे 98 आहेत त्यांना GOVERNMENT MBBSला ॲडमिशन मिळू शकेल आणि पुढचे म्हणजे 98 ते 129मध्ये जे आहेत त्यांना प्रायव्हेट MBBSला ॲडमिशन मिळू शकतं. म्हणजे आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आलेली आहे, त्याच्यामध्ये SML wise जी कॅटेगरी वाईज जो नंबर आपला आहे त्या नंबरप्रमाणे आपल्याला चेक करता येईल की मला गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळेल का प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन मिळेल. ही आहे स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट सेलची provisional merit list for MBBS आणि BDS candidate. तर लेफ्ट साईडला दिलेला आहे एक सिरियल नंबर म्हणजे SML number, पुढे दिलेला आहे ऑल इंडिया रँक दिलेली आहे, मग नीट रोल नंबर दिलेला आहे, मग पुढे नाव दिलेलं आहे आणि पुढे कॅटेगरी दिलेली आहे.
आता ती कॅटेगरी बघायची आहे आणि त्या कॅटेगरी पुढे नंबर कोणता आहे तो बघायचा आहे आणि त्या नंबरप्रमाणे आपल्याला चेक करता येईल की आपल्याला त्या कॅटेगरीमध्ये ॲडमिशन मिळेल की नाही. सिम्पल आहे बघा, कॅटेगरी वाईज नंबर बघायचा आहे. आपण कोणत्या कॅटेगरीमध्ये आहोत आणि आपला नंबर तिथं कितवा दिले ते बघायचं आहे. तो त्या कॅटेगरीच्या टोटल सीट बघायच्या आहेत आणि त्या टोटल सीटमध्ये गव्हर्मेंट किती, प्रायव्हेट किती हा भाग बघायचा आहे आणि त्याच्यावरनं कळेल आपल्याला की आपल्याला गव्हर्मेंट किंवा गव्हर्मेंटला ॲडमिशन मिळतं का प्रायव्हेट MBBSला ॲडमिशन मिळतं. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण इथे थांबू, पुन्हा आपण भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन.